नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरवदे, कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, सध्या आपल्या तुरीचे पीक हे यावर्षी खूप चांगल्या अवस्थेमध्ये आहे. या सध्या तुरीच्या पिकाचा विचार केला तर तुरीचे पीक हे काही ठिकाणी फुलधारणेच्या अवस्थेमध्ये आहे, काही ठिकाणी काही फुलधारणा आणि काही प्रमाणात शेंगा लागण्याची अवस्था या अवस्थेमध्ये दिसून येत आहे. आणि याच परिस्थितीमध्ये तुरीच्या पिकाला पाण्याचे व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे असते. पाणी व्यवस्थापन करत असताना फुलधारणेनंतर जेव्हा आपण तूर पिकाला पाणी देतो तेव्हा ते पाणी स्प्रिंकलरने देणे टाळावेच. या अवस्थेमध्ये आपण पाट पाणी देणे खूप आवश्यक आहे. पाट पद्धतीने जर पाणी दिले तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. सो या अवस्थेमध्ये बरेच शेतकरी पाणी देणे टाळतात, परंतु जर पाणी देण्याची गरज असेल तर पट पाणी पद्धतीने देणे आवश्यक आहे. आणि यामध्ये महत्त्वाचे म्हणजे चांगले पाणी दिले म्हणजे जमिनीला पोटभर पाणी दिले तर त्या ठिकाणी तूर काढणीला एकाच वेळी येते आणि जर आपण शेंगा भरताना जास्तीचे पाणी दिले तर त्या ठिकाणी पुन्हा तुरीला फुले लागतात आणि त्या ठिकाणी तिजोरा होऊ शकतो. त्यामुळे पाणी व्यवस्थापन करत असताना आपण काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तुरीमध्ये नैसर्गिक पद्धतीने फुलगळ होत असते, पण त्या फुलगळीला घाबरून जाऊन आपण अनावश्यक खर्च वाढवून घेऊ नये. जर जास्तीच मोठ्या प्रमाणावर फुलगळ होत असेल तर त्या ठिकाणी प्लॅनोफिक्स तीन एम एल किंवा जिबरेलिक ॲसिड तीस मिली आणि झिरो बावन्न चौतीस अशा प्रकारची फवारणी आपण गरज असेल तर करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपण झिरो बावन्न चौतीस आणि मायक्रोन्यूट्रिएंट त्यामध्ये झिंक आणि बोरॉन याची जर फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. त्याबरोबरच आपण कीटकनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट किंवा फ्लुबेंडामाइड, डेल्टामेथ्रिन यासारख्या कीटकनाशकांचा वापर करून त्या ठिकाणी आपण आपल्या तूर पिकावर येणाऱ्या शेंगा करणारी अळी असेल किंवा पाणी खाणारी अळी असेल किंवा पाणी गुंडाळणारी अळी असेल या अळींचे नियंत्रण करू शकतो. त्याबरोबरच त्याच्यासोबत आपण बुरशीनाशकाची फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा फायदा होईल. या बुरशीनाशकामध्ये आपण थायफोनेट मिथाईल किंवा हेक्झाकॅनाझॉल यासारखे बुरशीनाशकाचा वापर करून त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी तूर पिकावर जे काही उगवण्याचे प्रमाण आहे किंवा मर रोग येण्याचं प्रमाण आहे त्या ठिकाणी आपण त्याचा बचाव करू शकतो. याप्रमाणे आपण जर तुरीची शेंगा अवस्था आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जर काळजी घेतली तर त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढू शकतो. जेव्हा शेवटची फवारणी मारतो त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या टॉनिकचा किंवा वाढ करणाऱ्या घटकांचा वापर करू नये. त्या ठिकाणी आपण फक्त पोटॅश शून्य शून्य पन्नास या वरखताचा आणि त्याबरोबरच मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करून आपण फवारणी करू शकतो.
शेतामध्ये तुरीला पाणी देत असताना आपण जेव्हा शेतामध्ये दुपारच्या वेळी फिरतो तेव्हा जर आपल्या तुरीचे झाडं हे सुकल्यासारखे दिसत असतील, जमिनीला मोठ्या प्रमाणावर भेगा पडताना दिसत असतील तर त्या ठिकाणी नक्कीच पाणी देण्याची गरज आहे. अशा अवस्थेमध्ये जर पाण्याचा ताण पडला किंवा जमिनीला भेगा पडला तर त्या ठिकाणी जमिनीमध्ये जी काही अन्नद्रव्ये उपलब्ध असतात ती पिकाला लागू होत नाही आणि मोठ्या प्रमाणावर आपल्या उत्पादनामध्ये घट येते. म्हणून त्यावेळेस पाणी देणे खूप आवश्यक आहे आणि पाणी देत असताना हे पाट पद्धतीनेच पाणी देणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण शेंगा लागण्याच्या आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्या तूर पिकाची जर काळजी घेतली तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होऊ शकते. धन्यवाद.